शाळकरी मुली महिलांना आर्थिक शारीरिक व मानसिक त्रास देणारा ट्राफिक हवालदार यांच्या बदलीची आरपीआय महिला आघाडीच्या वतीने मागणी सातारा पोलीस दलात वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या सूरज रेळेकर या पोलीस कर्मचाऱ्याकडून शाळकरी मुली व महिलांना आर्थिक शारीरिक व मानसिक त्रास होत असल्याचा आरोप आरपीआय गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी केला आहे संजय गाडे यांनी माध्यमांशी बोलताना हा आरोप केला आहे वाहतूक शाखेत कार्यरत असलेले सूरज रेळेकर हा कर्मचारी महिलांना व शालेय तसेच महाविद्यालयीन तरुणींना गाडी अडवून विनाकारण नाहक त्रास देत असल्याच्या तक्रारी महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडे काही महिलांनी दिल्याचं सांगत याबाबत पोलीस अधीक्षक सातारा यांना निवेदन दिले असून सूरज रेळेकर सारख्या पोलीस कर्मचाऱ्याची जिल्ह्याबाहेर बदली करावी अशी मागणी यावेळी संजय गाडे यांनी केली आहे ट्राफिक हवं लागलं कॉलेजमधल्या मुलामुलीला आणि विशेषतः महिला वर्गांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास देतो पनिशमेंट करते लक्ष उत्पन्न असं संवर्धन करतो अशी तक्रार आमच्या महिला आघाडीत गावी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षे महिला आघाडीच्या दुसऱ्या जिल्हाध्यक्षा सुविधा येऊ नये सातारा तालुकाध्यक्ष वाणी आणि जिल्हा संघटक आमच्या चंद्रकला कांबळे यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक निवेदन जाहीर केलं ते निवेदन जस्टिनला दिलं आणि त्या निवेदनाची प्रतिमाला दिलेली आहे मुळात हा विषय महिला आघाडीचा आहे महिला आघाडीचं म्हणणं आहे की हा माणूस प्रचंड प्रमाणात भाषा अरेस्टमेंट करतो कधीही ड्रेसवर नसतो महिलांची मुलींची तर मुली मित्र गुरु बाहेर फिराय जाताना अडवायचं त्यांच्या खाजगी जीवनात डोकावर बघायचं खाजगी प्रश्न विचारायचे मग त्याच्या घरचा फोन नंबर बघायचा तुझ्या घरीच का होतो तुझ्या बापालाच सांगतो तुझ्या आईलाच सांगतो तर मी काही पुरं घाबरून वितरून जातात आता कॉलेज जीवनामध्ये मुली आणि मुलगा हा काय भेदभाव राहिलेला नाही हे यंग जनरेशन आहे आणि यंग जनरेशन आहे त्यांच्या पद्धतीने जीवनाचा आनंद घेत असतात त्याच्यामध्ये इंटरफेअर करण्याचा मुलाला यादी करण्याचा बरं एकवीस वर्ष पंचवीस वर्ष आहे त्यांना वाटलं कासपटारला एन्जॉय करायचं आता झालेल्या महिलांकडे मला सांगितलं की गेल्या वर्षी होळीच्या दिवशी हा सूरज रेडेकर घास पठारावरती अनोळखी मग मुलींना हाताला तर ओढत त्यांना गुलाबी रंग लावत होता त्याचं ला। शूटिंग एका के मुलाने केली त्या मुलाला मारायला त्याच्या मोबाईल मधलं शूटिंग डिलीट केलं पण नशिबाने शूटिंग आजही उपलब्ध आहे म्हणजे जे प्रकार घडतात हे प्रकार संपले पाहिजे अशी महिला आघाडीची मागणी आहे फक्त महिला आघाडीचा आवाज म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणजे मला बोलावं लागतं कुणाच्याही पोटावरती पाय आणण्याचा आमचा हेतू नाही महिला आघाडीचा हेतू नाही महिला आघाडीकर म्हणतो की त्याला सस्पेंड करा पण कर्मा करा हे महिला आघाडीची मागणी होती मात्र त्यांना मी सूचना केल्या जर सुधारणा होत असेल तर आपण एक वेळ संधी देऊ एसपी साहेबांना पत्र व्यवहार केलाय त्याच्या बदलीची मागणी केली आमची एसपी साहेबांना विनंती आहे तात्काळ बदली करा नव्हती याची नाही तर महिला आघाडीला आक्रमक भूमिका घेऊन आणि सध्याला जिल्ह्यातलं वातावरण असं आहे की करते सुद्धा म्हणताय सातारा पी हाय काय नाही काय सातारा पालकमंत्री हाय काय नाही काय सातारा पोलीस हाय काय नाही काय मटकावाला जोमात आहे चक्रीवाला जोमात आहे जुगारवाला जोमात आहे सातारा पोलीस कोमात आहे अशी भयावह परिस्थिती आहे आज रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे ह्या महिला वर्ग माझा न्याय घेतला नाही तर ह्या मुख्यमंत्र्याच्या सावत्र बहिणी म्हणून सगळ्या महिला आरपीआयच्या महिलांकडे सर आरपीआयच्या युवकाकडे सर पोषण वापरला याची सगळी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि आरोग्य खातीची राहील याची नोंद आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर साहेबांनी केली हे